छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती छावा सिनेमा रिलीज झाला. या सिनेमानं संपूर्ण जगामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, पराक्रम आणि त्यांचा इतिहास जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचला. हा चित्रपट पाहताना, शंभूराजांचं शौर्य पाहताना, त्यांच्या लढाया पाहताना प्रत्येकाच्या अंगावरती काटा येतो. परंतु त्याच वेळेला चित्रपटाचा हा शेवट पाहताना की ज्यावेळी शंभूराजांना कैद झाली त्यानंतर तब्बल 40 दिवस या औरंग्यानं शंभूराजांच्या वरती अन्याय अत्याचार केला. ते पाहताना मात्र आपल्या प्रत्येकाच्या डोळ्यामधून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. इतका सगळा अन्याय, भयंकर त्रास, भयंकर त्या वेदना शंभूराजांनी कसं सहन केले असतील याची आपण कल्पनाही करू शकत नाही. छत्रपती संभाजीराजांना संगमेश्वरामध्ये कैद केल्यानंतर मुघलांनाही भीती होती की मावळे कुठूनही हल्ला करतील आणि कुठल्याही परिस्थितीत आपल्या राजाला सोडविण्याचा प्रयत्न करतील. आणि त्यामुळेच औरंगजेबाच्या सरदारानं मुकर्रब खानानं तात्काळ कराड, बत्तीस शिराळा, सांगली, दौंड मार्गे अहिल्यानगर जिल्ह्यामधला पेडगावचा जो भुईकोट किल्ला आहे याला बहादूरगड म्हटलं जायचं पूर्वी, आता याला धर्मवीर गड म्हटलं जातं. आणि या किल्ल्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना फक्त 2 दिवसात पायी अंतर चालत आणलं. संगमेश्वर ते पेडगाव भुईकोट किल्ला छत्रपतींना त्या ठिकाणी आणण्यात आलं. पण या ठिकाणी आपल्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की 1 फेब्रुवारी 1689ला छत्रपती संभाजीराजांना कैद झाली आणि त्यानंतर 40 दिवस शंभूराजे औरंगजेबाच्या छावणीत होते. या 40 दिवसामध्ये संभाजीराजांच्या वरती भयंकर अत्याचार झाले, ते आपल्या सगळ्यांना माहीत आहेत. पण महत्त्वाचा प्रश्न म्हणजे छत्रपतींना वाचवायचा प्रयत्न का बरं करण्यात आला नाही? खरं तर स्वराज्याचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास असा आहे की लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. ही भावना आपल्या इतिहासाच्या प्रत्येक पानामध्ये, प्रत्येक मावळ्यांच्या हृदयामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. पण स्वराज्याच्या इतिहासामधील एकमेव घटना आहे की लाखोंना वाचविण्यासाठी, स्वराज्याला वाचविण्यासाठी लाखोंचा पोशिंदा म्हणजे शंभूराजांना हे बलिदान द्यावं लागलं. पण असं व्हायला नको होतं. छत्रपती संभाजी महाराज युद्धामध्ये कामी आले असते तरी चाललं असतं.
परंतु संभाजीराजांना दगाफटका झाला ते बी आपल्याच लोकांच्याकडून, आणि त्यामुळं अतिशय क्रूरपणे 40 दिवस भयंकरपणे यातना त्या ठिकाणी राजांना देण्यात आल्या आणि शंभूराजांची हत्या करण्यात आली. ही गोष्ट मात्र प्रत्येक मराठी माणसाच्या मनाला अक्षरशः चटका लावून जाते. आणि मग मनामध्ये प्रश्न येतो की कणभर सैन्य असताना सुद्धा मनभर शत्रूवरती तुटून पडणारे मावळे शंभूराजांना का बरं वाचू शकले नसतील? शेकडो वर्षापासून हा प्रश्न प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये येतो, तरुण बांधवांच्या मनामध्ये येतो. अहो, एकापेक्षा एक मावळे, महापराक्रमी मावळे या स्वराज्यामध्ये होते. आगीलाही न घाबरणारे मावळे, मरणालाही हुलकावणी देणारे मावळे, असे मातंबर सरदार शंभूराजांना का बरं सोडू शकले नसतील? अहो, छत्रपती शंभूराजांनी एक शब्द टाकला, लाखो जरी फौज असली तर लाखो फौजांना कापून काढण्याची ताकद या स्वराज्यांच्या मावळ्यामध्ये होती. परंतु मावळे छत्रपती शंभूराजांना का बरं सोडू शकले नसतील? असे निष्ठावंत मावळे होते आपल्या स्वराज्यामध्ये. मावळे तर प्रचंड शूरवीर पराक्रमी होते. सगळ्या मावळ्यांनी संघटित होऊन औरंगजेबावरती हल्ला जर केला असता तर सोडू शकले असते का मावळे? छत्रपती शंभूराजे पकडले गेले. त्यावेळी मराठे काय करत होते असे शेकडो प्रश्न माणसाच्या मनामध्ये येतात, प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये येतात. शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी आजही प्रश्न मनामध्ये राहून गेलेत की औरंगजेबाला म्हणजेच या हैवानी राक्षसाला मारण्यासाठी मावळे का बरं गेले नाहीत? राजांच्या बरोबर 40 दिवस इतक्या वेदना, नखं काढली होती, बोलू बी शकत नाही वाक्य, अशा वेदना या राक्षसानं दिल्या, म्हणून मावळे का बरं सोडवाय गेले नाहीत? हा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये येतो सिनेमागृहातून बाहेर येताना आणि ते युद्ध चालू असताना सुद्धा. पण मित्रांनो, संभाजी महाराजांना मावळे सोडू शकले नाही, त्याला काही कारणं होती आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण हे पहिले आहे बघा, की ज्यावेळी महाराजांना दगाफटका करून संगमेश्वरामध्ये कैद झाली, परंतु त्याच वेळी या औरंगजेबानं त्याचा जो सरदार आहे जुल्फी खान, या सरदारला स्वराज्याची राजधानी रायगडावरती हल्ला करावयास सांगितलं आणि लाखोंच्या सैन्यानं वेढा दिला रायगडाला. त्यावेळी एकीकडे स्वराज्याचे छत्रपती आणि दुसरीकडे अख्खं स्वराज्य मोगलांच्या कैदेत जाईल अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. स्वराज्य कसं वाचवावं हा विचार प्रत्येक मावळा करत होता. स्वराज्याचा सगळा कारभार रायगडावरती चालत होता, म्हणजे रायगड म्हणजे स्वराज्याचा प्राण.
त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत रायगड मोगलांच्या हाती लागू नये याचाच विचार प्रत्येक मावळा त्या ठिकाणी करत होता. छत्रपतींना दगाफटका करून संगमेश्वरात कैद केली आणि ही जी वार्ता आहे ना मावळ्यापर्यंत फार उशिरा पोचली आणि त्यामुळे छत्रपतींना सोडू शकले नाहीत. दुसरं कारण त्याचं की ज्यावेळी महाराजांना कैद झाली ही वार्ता औरंगजेबाला कळाली तेव्हा त्यानं लाखोंचं सैन्य पाठवून मराठ्यांची नाकेबंदी केली. ज्या मार्गाने शंभूराजांना घेऊन जाणार होते त्या मार्गावरती औरंगजेबानं लाखो सैन्य उभं केलं जागजागी. त्याचमुळे मराठे पायबंद झाले. बघा, मराठे म्हणजे जाऊ शकले नाहीत, एवढं सैन्य ह्या औरंगजेबानं उभं केलं होतं. एका बाजूला राजा आणि दुसऱ्या बाजूला अख्खं स्वराज्य, ही दोन्ही संकटं एकदम बरोबर आली. मावळ्यांना काय करू हे सुचत नव्हतं. स्वराज्य वाचवावं की राजांना वाचवावं? आणि हा सगळा विचार करेपर्यंत मुकरब खानानं शंभूराजांना औरंगजेबाच्या छावणीत आणलं होतं, भुईकोट किल्ल्यात, बहादूरगड. आणि त्या ठिकाणी 5 लाखाची फौज होती, 5 लाखाची. तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल तरुणांच्या सगळ्या की मावळे तर पराक्रम होते, वीर होते, पण सगळ्यांनी एकाच वेळी हल्ला का बरं केला नाही? तर त्याचं उत्तर बांधवांनो, बहादूरगड. बहादूरगड म्हणजे भुईकोट किल्ला, जमिनीवरती किल्ला. 5 लाखाचं सैन्य होतं, त्या ठिकाणी डोंगरदरे असता तर मावळ्यांनी गनिमी कावा करून छत्रपतींना नक्की सोडवलं असतं. कारण स्वराज्याच्या मावळ्यांची ताकद म्हणजे गनिमी कावा, आणि गनिमी कावा त्या ठिकाणी करू शकत नव्हते मावळे. आणि स्वराज्याची फौज बांधवांनो फक्त 25 ते 30 हजार होती. सगळ्यांनी मिळून जर 25 ते 30 हजार फौज जर गेली असती त्या ठिकाणी तर औरंगजेबाच्या फौजेने 25-30 हजार फौज कापून काढली असती आपली, आणि सगळी फौज संपली असती. तर हे स्वराज्य औरंगजेबाच्या ताब्यात गेलं असतं आणि त्याचं स्वप्न त्या ठिकाणी साकार झालं असतं. तर बांधवांनो, शंभूराजे शरण गेले नाहीत. शंभूराजांनी हे स्वराज्य वाचवण्यासाठी आपलं बलिदान दिलं आणि म्हणून तर स्वराज्य वाचलं. विचार करा, हा बादशाह 27 वर्ष हे स्वराज्य घेण्यासाठी आला होता. छत्रपती शिवरायानंतर ज्या वेळेला औरंगजेब आला स्वराज्यात त्यावेळेला 9 लाखाची फौज घेऊन आला होता. छत्रपती शंभूराजांनी आपल्या मावळ्यांना घेऊन त्याची 4 लाखाची फौज कापून काढली होती. किती? 4 लाखाची. त्याच्याकडे 5 लाख बाकी होते. परंतु दगा फाटक्यानं शंभूराजांना पकडलं गेलं बघा, दगा फाटक्यानं. आणि या स्वराज्यासाठी राजानं बलिदान दिलं आपल्या. तर बांधवांनो, मावळ्यांनी फार मोठा पराक्रम केला.
शंभूराजांच्या बलिदानानंतर औरंगजेबाला एवढं हैराण करून टाकलं होतं की औरंगजेबाची जी 5 लाख फौज होती ती जवळजवळ सगळी फौज कापत आणली होती, मारून टाकत आलं होतं ठिकठिकाणी हल्ला करून. आणि अहमदनगरच्या भिंगारी गावी हा राक्षस औरंगजेब त्या ठिकाणी मृत्यू पावला. त्याला उपचार सुद्धा घेऊन दिला नाही मराठ्यांनी. चौबाजूनी घेरलं होतं बांधवांनो. म्हणून इतिहास साक्षी आहे की औरंगजेब स्वराज्य घेऊ शकला नाही. त्याचं कारण बांधवांनो छत्रपती शंभूराजे. हा छावा पिक्चर पाहिला आणि मनामध्ये एक प्रश्न आला की अहमदनगरला जावं या भिंगारी गावात आणि या राक्षस म्हणजेच औरंगजेबाची जी कबर आहे ती खोदून काढावी आणि फेकून द्यावी आणि त्या ठिकाणी एक मोठं शौचालय बांधावं, कारण या स्वराज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीला जागाच पाहिजे नव्हती. हा प्रश्न माझ्या मनामध्ये छावा पिक्चर पाहिला आणि आला, परंतु करणार काय लोकशाही. तर बांधवांनो, अक्षरशः डोळ्यामध्ये आज बोलताना सुद्धा माझ्या पाणी येते. म्हणून प्रत्येक मराठी माणसानं अभिमानानं हा छावा पिक्चर पाहावा आणि आपल्या मुलांना घेऊन सुद्धा जा आणि सांगा आपल्या राजांचा पराक्रम, महापराक्रम, आपल्या पूर्वजांनी केलेला पराक्रम सांगा. कारण राजे होते म्हणून आज आपण मराठी आहोत, हिंदू आहोत. राजे होते. पाहतो सीन पिक्चरमधला, औरंगजेब लाखो फौज घेऊन आलता, काय त्या गावांची परिस्थिती, काय तो अन्याय अत्याचार केला त्यानं. राजे नसते तर काय झाला असतो. तर बांधवांनो, मनामध्ये प्रश्न आणू नका की मावळे काय करत होते. मावळे आपले फार पराक्रमी होते, म्हणूनच हे स्वराज्य वाचलं. बांधवांनो, ही माहिती आवडली असेल तर शेअर करा आणि आम्हाला कमेंट बांधवांनो छत्रपती शंभूराजे अशी एक कमेंट नक्की द्या. हर हर महादेव, जय हिंद, जय महाराष्ट्र.